बार्शी तालुक्यातील आगळगाव येथील बस स्टँड परिसरात दुचाकी चोरीची घटना घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. दत्तात्रय दगडू नाईक नवरे वयवर्ष त्रेपन्न यांनी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास आगळगाव बस स्टँड समोर त्यांच्या साडूच्या नावावर असलेली काळ्या रंगाची स्प्लेंडर प्लस कंपनीची दुचाकी क्रमांक एम एच सतरा ए डी त्र्याहत्तर झिरो तीन उभी केली होती. थोड्या वेळानंतर पाहणी केली असता सदर दुचाकी अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याचं आढळून आलं आहे. सदर दुचाकीची अंदाजे किंमत चार हजार नऊशे रुपये इतकी असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. बार्शी तालुक्यातील खामगाव येथील येडेश्वरी शुगर खामगाव या साखर कारखान्यावर बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचं गेट बंद आंदोलन करण्यात आलंय. चालू हंगामातील उसाला पहिली उचल तीन हजार रुपये द्यावी याकरता बार्शी तालुक्यातील विविध शेतकरी संघटनेसह संभाजी ब्रिगेडच्या वतीनं येडेश्वरी शुगरच्या गेट बंद करत शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. स्वर्गीय सुशील व शीतल राऊत यांच्या स्मरणार्थ गेल्या तेरा वर्षापासून स्वर्गीय सुशील शीतल राऊत मित्र परिवार व जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केले जाते. या रक्तदान शिबिरामध्ये ग्रामीण भागातील व शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व व्यापारी तसेच विद्यार्थी, महिला व इतर सर्व स्तरातील रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन तीनशे सेहेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून श्रद्धांजली वाहिली. बार्शी तालुक्यातील इर्ले येथील बस स्थानकजवळ दुचाकी लावून थांबलेल्या महेश एडाप्पा भोसले वयवर्ष पंचेचाळीस, अकोले काटी, तालुका उत्तर सोलापूर हे आपल्या पत्नीसह सुरडी इथं कार्यक्रमासाठी दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई झेड त्रेचाळीस अठरा वरून निघाले होते. इर्ले येथील बस स्टँड जवळ ते थांबले असता पाठीमागून येणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेरा ई के एकोणनव्वद ऐंशी या ट्रॅक्टरनं भोसले यांना जोराची धडक दिली. या धडकेत उसानं भरलेल्या ट्रॅक्टरची ट्रॉली भोसले यांच्या उजव्या पायावरून गेल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आलंय. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.